Audio Jungle. Audio Jungle.
खालापुरातील सेवानिवृत्त हेमंत पिंगळे या भारतीय सैनिकांचा गावकऱ्यांनी केला जंगी सत्कार. घोडीवली गावातून काढली ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक. Gavchi Khabar Newsने या सेवानिवृत्त सैनिकाच्या स्वागताचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील घोडीवली गावातील हेमंत दामोदर पिंगळे हे भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्यानिमित्त घोडीवली ग्रामस्थांनी गुरुवार एक फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढत त्यांचा सत्कार करत हेमंत पिंगळे यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय सैन्य दलात विविध संकटांना सामोरे जात आपल्या प्राणाची बाजी लावून देशाचे रक्षण करणारे जवान भारतमातेचे भूषण असतात. अशा सैनिकांचा ज्या त्या गावांना मोठा अभिमान असतो. असेच देश सेवा करून नुकतेच सेवानिवृत्त झालेले सैनिक हेमंत दामोदर पिंगळे हे आपल्या कुटुंबात सुखरूप परत आल्याबद्दल घोडीवली गावात सन्मान करण्यात आला. खालापूर तालुक्यातील घोडीवली गावातील रहिवासी आणि भारतीय सैन्य दलातील जवान हेमंत पिंगळे नुकतेच एकवीस वर्षाच्या प्रदीर्घ लष्करी सेवेनंतर निवृत्त झाले. त्यानिमित्त एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी गावकऱ्यांनी त्यांची मिरवणूक काढली. तर हेमंत पिंगळे यांच्या झालेल्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यात त्यांचा ग्रामस्थांनी कुटुंबियांसह सपत्नीक सत्कारही केला. यावेळी हेमंत पिंगळे गहीवरून गेले होते. हेमंत पिंगळे यांनी भारतीय सैन्य दलात एकवीस वर्षे देशातील जम्मू काश्मीर, बांगलादेश बॉर्डर, छत्तीसगड अशा विविध ठिकाणी देशसेवा करीत असता ते एक फेब्रुवारी रोजी सैन्य दलातून निवृत्त झाले असता यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिल पिंगळे यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की घरोघरी विविध सण उत्सव साजरे होत असतात, मात्र देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांना कुठलाही सण नाही की उत्सव नाही. देशाची सुरक्षा करणे हेच एकमेव ध्येय त्यांच्यासमोर असते. हेमंत पिंगळे हे एकवीस वर्ष देशाची सेवा करून निवृत्त झाले, ही गावकऱ्यांसाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे, असे अनिल पिंगळे यांनी मत व्यक्त केले.
गरम झाला तर एसी लावतो. पण ही फौजीची नोकरी करत असताना काय ऊन, काय वारा, काय थंडी, कशाचाही थांगपत्ता नसतो, जेवायला टायमावर नसतो. फक्त रक्षण आणि रक्षण आणि रक्षणच, एवढंच फक्त जिद्द असते, चिकाटी असते. कारण त्यांना ती शिकवणच असते. तिथे गेल्यानंतर जी शिकवण दिली जाते त्या शिक्षित त्या शिकवणीचा तंतोतंत पालन करणारी ही लोकं असतात. आणि म्हणून तर आपण आपल्या घरी समाधान निश्चिंतपणे, कुठलीही शंका मनात नसते, फक्त गावाच्या अंगावरती झोपायचं बिंदास, ही त्यांची सेवा असते. तर त्या सेवेतनं तो पूर्णविराम देऊन आलाय, सुखरूप आलाय. तर कुठेतरी त्याची त्याच्या वडिलोपार्जित पुण्य त्याच्या मागे असेल, त्या पुण्याईने तो सुखरूप एवढ्या मोठ्या प्रवासातून आलाय, आपल्यात पुन्हा एकदा सामील झालाय.
माझं घर सोडून काय पंधरा फेब्रुवारीसाठी इथून गेलो होतो दोन हजार तीनला. ट्रेनिंग जॉईन झाली होती माझी अठरा तीन दोन हजार तीन.
आणि रिटायरमेंट माझी होती कालची, पण संध्याकाळी त्याच्यामुळे संध्याकाळी आजचा प्रोग्राम होता, म्हणजे काल संध्याकाळपर्यंत थांबावं लागलं. या पूर्ण सर्व्हिसमध्ये म्हणजे जे टफ म्हणतात ना ते एरिया तिथेच झाली. सगळ्यात पहिले गेलो बांगलादेश बॉर्डरला दोन हजार चार ते दोन हजार सात. तिथून जो उचलला तो पाठवला जम्मू काश्मीरला, तो दोन हजार तेराशिवाय खाली आणलाच नाही. सात सात सहा वर्ष तिकडे गेली. त्याच्यानंतर पाठवले लगेच छत्तीसगड, सुकमा आणि दंतेवाडा अशा ठिकाणी. आणि त्याच्यानंतर जसे पुण्यामध्ये आलो होतो, तीन वर्ष इकडे काढली, बारा वर्ष ऑफ ड्युटी झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.